नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. राज्यात नगरपरिषद तसेच नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आता आपण पाचोरा भडगाव मतदारसंघातील भडगाव शहरात आलो आहे. या ठिकाणी देखील भडगाव नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या पाहायला मिळत आहे. या ठिकाणी शिवसेना विरुद्ध भाजप अशीच लढत लढत आहे आणि नगर परिषद भडगाव नगर परिषदेत चोवीस नगर नगरसेवक तसेच एक नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक असणार आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर शिवसेनेकडून रेखाताई मालचे तसेच भाजपकडून सुशीलाबाई पाटील ह्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. आपण काल पाचोरा शहरातील जनतेसोबत संवाद साधला, नगर परिषद निवडणुकीबाबत त्यांना काय वाटतं त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात आणि आता आपण भडगाव शहरात आहेत. येथील येथील जी जनता आहे त्यांना निवडणुकीबाबत काय वाटतं त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी काही नागरिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. काय नाव दादा आपलं?
भागवत देवचंद कुंभार.
अच्छा, काय करतात तुम्ही?
आता वीट व्यवसाय आहे, पुन्हा मसाला मिरचीचं दुकान आहे मोठं. एकदम
कसं आहे कसं आहे सध्या भडगावमध्ये राजकीय वातावरण?
एकदम चांगलं आहे. शिवसेनेचं सीट बसायला पाहिजे शिवसेना.
शिवसेना नगराध्यक्ष पदासाठी रेखाताई मालचे तसेच सुशीलाबाई पाटील यांच्यात लढत आहे.
म्हणजे कसं आहे,
काय वाटतं
मी पहिला मुद्दा एक तर मी कट्टर शिवसैनिक आहे, किशोरआप्पा समर्थक आहे.
तुम्ही? किशोरप्पांचे समर्थक आहात, मग शिवसेनेच्या बाजूनेच बोलणार ना?
शं शं हो हो.
सामान्य जनता म्हणून काय वाटतं तुम्हाला?
सामान्य जन सामान्य जनता म्हणून रेखाताई मालचे.
पाचोरा पाचोरा भडगाव मतदारसंघाचं नेतृत्व आमदार साहेब करतायत गेल्या दहा वर बारा वर्षांपासून.
बरोबर.
काय वाटतं तुम्हाला त्यांच्या नेतृत्वाबाबत?
एक नंबर काम केलेले आहे. पन्नास सत्तर त्यांनी ओपन प्लेस शंभर ओपन प्लेसचं काम केलेलं आहे. शंभर ओपन प्लेस नंतर भवानी बागेत रोड बनवले चांगल्यापैकी. सगळं गोष्टी आमचं आझाद चौक तर जुनं मटण मार्केट पूलचं काम चाललेले चाललेलं आहे आणि सगळं काम एकदम त्यांचं व्यवस्थित आहे. हे सुशुद्धीकरण केले त्यांनी त्यांच्यामार्फत, एकदम एक नंबर काम केलेलं आहे त्यांनी.
पण तुम्हाला असं नाही वाटत का जे आमदार साहेबांच्या विरोधात निवडणूक लढले ते तिघ नेते एकत्र आलेले आहेत आणि भाजपची देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ताकद वाढल्याचं आपल्याला दिसतंय, पण एकीकडे किशोरआप्पा आहे.
एकीकडे किशोर आप्पाच राहील, या किती तीन सोडून पाच पण राहिले तरी किशोर आप्पांचं सत्ता बसेल शंभर टक्के नगरपालिकेवर भडगावला.
अच्छा अच्छा.
हां.
काय नाव दादा आपलं?
केलं ना आपण.
नाही, काय नाव तुमचं?
दीपक कुमार.
अच्छा, इथंच तुमचं हे दुकान आहे.
ना.
काय वाटतं, कसं आहे सध्या राजकीय वातावरण?
सांगितलं ना तुम्हाला, देवचे हे दे किशोर आप्पाचं हे आहे.
किशोरआप्पा. अच्छा, नगरपालिकेत भाजप की शिवसेना?
नगरपालिका शिवसेना.
शिवसेना. ठीक आहे. या ठिकाणी आपण काही अजून नागरिक आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात आपण या ठिकाणी.
अरे मानशी बोलले
काय नाव तुमचं?
विनोद कंखरे.
हा, काय कर काय करतात तुम्ही?
हे शूटिंग. मी भिकारी आहे.
अच्छा, बरं बरं.
<laughs> हा, पण आहे ना.
हा, कोणाची सत्ता येणार, भाजप की शिवसेना?
हा, भाजप वरती राहीन वरती आणि खाली शिवसेना राहीन.
भाजप का? बर बर. अच्छा.
त्याचं कारण असं आहे,
हा
तर शिवसेना आणणं मला गरजेचं आहे. आमचा विकास करणारा माणूस भडगावचा थोडाफार, जास्त बी नसेल, थोडाफार शिवसेना आहे.
तुम्ही दादा भाजप म्हटले.
वरती बोलला मी, म्हणजे नगराध्यक्ष
नगराध्यक्ष आणि खाली Thank you.
शिवसेना.
तुमचं नाव काय दादा?
माझं नाव गुलाब गजमल मोरे.
काय करतात तुम्ही?
आमचा भेळभत्ताचा धंदा आहे. हा, शेव मुरमुरे वगैरे असे आम्ही विकतो.
भडगावमध्ये कसं आहे राजकीय वातावरण? नगर परिषदेची निवडणूक सध्या सुरू आहे.
नगर परिषद आता ते ज्याचे त्याचे उमेदवारी येते, हो, त्यांच्या पद्धतीने ते करतायत. हो, आता जो एक योग्य उमेदवार असेल तो निवडणार.
शिवसेना विरुद्ध भाजप या ठिकाणी लढत आहे. काय वाटतं, कुणाची सत्ता येणार नगर परिषदेवर?
ते आता तो तो कोल करू शकत नाही.
नाही, कोल नाही करू शकत, पण तुम्ही दोन तारखेला मतदान तर तुम्ही करणार आहात. काय वाटतं?
हो, जो योग्य उमेदवार वाटेल त्याला करावा लागेल. जो योग्य लागेल ना तो त्याला तर.
किशोरप्पा दहा वर्षांपासून या ठिकाणी आमदार आहेत, त्यांनी काम केलं असं वाटतं तुम्हाला?
किशोरआप्पा ते ते बी चांगले आहेत, त्याबद्दल भाजप बी चांगले आहे. हो, भाजपचा बी उमेदवार चांगले आहेत, असं आहे ते.
तुमचं नाव काय? एक मिनिट, मी तिकट नाही. काय नाव तुमचं?
श्यामकांत मोरे.
अच्छा, काय करतात तुम्ही?
माझा वेपर्सचा व्यवसाय आहे.
अच्छा, काय वाटतं भडगाव नगर परिषदेची सध्या निवडणूक?
भडगाव नगराध्यक्षाचा विषय असा आहे की नगराध्यक्ष पदासाठी योग्य प- तो उमेदवार आम्ही निवडून देऊ.
कोण बा योग्य? रेखाताई मालचे भा अं, शिवसेनेकडनं आहेत, सुशीलाबाई पाटील भाजपकडनं
तसे तर सर्वच उमेदवार चांगले आहेत, ते तर योग्य तो निव उमेदवार आम्ही निवडून देऊ.
सध्या स्थितीत भडगाव शहरात कुणाचं प्राबल्य जास्त आहे असं आपल्याला वाटतं, शिवसेना की भाजप?
शिवसेना.
किशोरप्पांनी जो जो काही कामं केले त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
किशोरआप्पांनी भरपूर असे कामं केलेले आहेत. विकास कामं जास्त झाल्यामुळे जास्त करून किशोरआप्पांनाच मतं जास्त
त्यापैकी एक तुम्ही आता विकास कामं सांगितलं, एखादं काम सांगता येईल आपल्या परिसरात झालेलं?
केटीवेडचं काम चालू आहे. बा पेठ ते मटण मार्केटपर्यंतचा जो पूल आहे त्याचं पण काम अर्ध्यापर्यंत झालेलं आहे.
पण ते या ठिकाणी आणखी काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, काय नाव आपलं?
विनोद सोनार.
काय वाटतं, भडगाव नगर परिषदेत कुणाची सत्ता येणार, शिवसेना की भाजप?
काही सांगता येत नाही आता दादा.
दोन तारखेला तुम्ही मतदान करणार आहात, तर काय वाटतं तुम्हाला, शहरातलं वातावरण कसं आहे सध्या?
मग करणार करणार. चांगलं आहे, चांगलं आहे.
कुणाचं प्राबल्य जास्त आहे, शिवसेना की भाजप?
दोघांचं आहे.
दोघांचं.
हो,
म्हणजे क- टफ लढाई होणार असं.
टफ लढाई होणार आहे.
आपण काही आणखी नागरिक आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. इकडे काही नागरिक बसले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. अं, काय नाव दादा तुमचं?
दादा भोई.
अच्छा, काय करतात तुम्ही?
व्यवसाय शेती.
अच्छा, शेती. काय वाटतं, भडगाव नगर परिषदेची निवडणूक सध्या सुरू आहे, कसं आहे राजकीय वातावरण भडगाव?
आज तरी काही सांगता येत नाही. दोघं उमेदवार आहेत, ते दोघं बरोबरीने आहेत नगराध्यक्षपदाचे.
बरोबर आहे. या ठिकाणी शिवसेने म्हणजे आमदार किशोरआप्पा दहा बारा वर्षांपासून मतदारसंघाचं नेतृत्व करत आहे, त्यांच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात?
बरोबर. हो, जनता समाधानी आहे.
नाही, तुम्ही तुम- तुम्हाला विचारतो, म्हणजे तुम्ही समाधानी आहात?
आता बघा सर, मी स्वतः उमेदवार आहे, त्यामुळे मी ते प्रतिक्रिया देऊ नाही शकत.
अच्छा, तुम्ही उमेदवार आहात का?
हां हां, म्हणजे मुलगी उमेदवार आहे माझी, म्हणून मी प्रतिक्रिया देऊ नाही शकत.
ओके ओके, बरं, ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. काय नाव तुमचं?
महेश राजेंद्र सेस.
नाही नाही, काय हरकत नाही.
मी बी उमेदवार आहे स्वतः.
अच्छा, नाही मग उमेदवार नको.
यांची घ्या, हे घ्या, यांची हे घ्या ना, हे
यांचे घ्या ना किशोर.
तुम्ही उमेदवार नाही सध्या.
हां,
नाही.
काय नाव तुमचं?
किशोर दौलत भोई.
अच्छा, काय करतात तुम्ही?
हं. माझा कलपचा धंदा आहे.
अच्छा, काय वाटतं पाचोऱ्यामध्ये शहरात कुणाची सत्ता आहे?
हं. चांगलं आहे, आप्पाची हवा चांगली आहे.
अच्छा, शिवसेना विरुद्ध भाजप आहे, कुणाची सत्ता येणार?
हं. हा, दोन्ही बी चांगले आहे एकदम.
अच्छा, नाही, सत्ता कुणाची येणार?
हां, सत्ता ते काय सांगू शकणार नाही, दोन्ही पॉवरफुल आहे.
अच्छा
पण आमच्या दोन नंबर वार्डची सिट्टी आहे आणि बशी आहे जास्ती.
अच्छा
हां, हे विजय करायचे आहे आम्हाला. आझाद चौकची छप्पत घातलेली आहे.
अच्छा.
हो,
अ, पाचोरा मतदारसंघाचं नेतृत्व, पाचोरा भडगाव मतदारसंघाचं नेतृत्व आमदार साहेब सध्या करतायत, त्यांच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात?
समाधान.
त्यांनी केलेले विकास काम काय सांगता येईल त्याबद्दल एखादं काम?
चांगलं आहे एकदम मस्त पोझिशन.
एखादे काम सांगा, कुठलं काम आहे?
काम पुलाचं केलं ना त्यांनी आमच्याकडचं. हो, थेट भाग.
पेठ भागात आहे, मटन मार्केट आचार्य.
काय नाव दादा तुमचं? काय नाव तुमचं?
पंडित शिवराम आहिरे.
अच्छा, कसं आहे सध्या भडगाव शहरात वातावरण?
वातावरण तर खूप चांगलं आहे हो, पण आता आजच्या युगाला आजच्याच म्हणजे आज सुशीलाबाई शांताराम पाटील अध्यक्षसाठी विनर आहेत त्या.
हं. अच्छा, बरं.
हो,
एकीकडे तीन नेते एकत्र आलेले आहेत, एकीकडे किशोरआप्पा आहे, कसं बघताय राजकीय निवडणूक?
ते कसं असतं, हे स्थानिक स्वराज्य म्हणजे स्थानिक ज्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामुळे आम्ही गावाचाच इतिहास सांगू शकतो. आमदारांनी काय केलं ते विधानसभेचं, पण आज तरी गावामध्ये भाजपची सत्ता बसते हे मी सांगतो.
अच्छा,
आणि आमची विशेष म्हणून एक आमची चैताली जगन्नाथ मोरे ही अपक्ष उमेदवार आहे, ही देखील विनर आहे.
हॅलो, काय सांगा ना, कुठे? हॅलो,
भाजपची सत्ता जर बसली तर काय केलं पाहिजे असं आपल्याला वाटतं भडगाव शहरात?
बरं, लयच लय.
बऱ्याच समस्या, पाण्याविषयी, रोडविषयी समस्या आहेत आमच्याकडे, गटारीच्या समस्या आहेत. हो, इतर ब बरेच मुलं तर आमचे बुवा सुशिक्षित बेरोजगार म्हणून फिरतात. हे कामं जर वाढले तर थोडं रोजंदारी वाढेल तिथे. त्यामुळे विनर म्हणजे भाजपची सत्ता बसते.
Thank you.
हो.
काय नाव तुमचं?
निलेश पाटील.
अच्छा, तिकडे बघा कॅमेऱ्याकडे. काय करतात तुम्ही?
मी शेती.
अच्छा, काय कसं वातावरण सध्या पाचोरा भडगाव अ, नगर परिषदेच्या सध्या निवडणुका सुरू आहे, कसं वातावरण आहे भडगावमध्ये?
वातावरण तर पाचोऱ्याचं तर काही सांगता येणार नाही, पण भडगावला भडगावमध्ये भाजपची सत्ता बसेल.
नाही, भडगावमध्ये भडगावमध्येच ना. भाजपची सत्ता का वाटतं तुम्हाला? कशी म्हणजे भाजपची भाजपच का हवं असं पाचोरा भडगावमध्ये?
हे स्थानिक स्थानिक लेवलचं आहे ना, त्याच्यामुळे आमच्या गावाच्या हिशोबाने सुशिक्षित उमेदवार आहे त्या हिशोबाने.
हम्म. हम्म. बरोबर.
काय नाव दादा तुमचं?
राजेंद्र मोरे.
अच्छा, काय वाटतं, भाजप की शिवसेना भडगाव नगर परिषदेत?
हे भडगावचा विचार करता भाजपाला वोटिंग पडायलाच पाहिजे, कारण की सुशिक्षित व उमेदवार आहे आणि एकंदरी आमचा वार्ड दोन नंबर वार्ड आहे. याच्यात आम्ही अपक्ष जे उमेदवार आहे त्याला निवडून देऊ आम्ही पूर्ण वार्डातले.
नगराध्यक्षपदासाठी?
नगराध्यक्ष होते दोघेही उमेदवार चांगले, दोघे बी स्थानिक आहेत, दोघेही चांगले, दोघांमध्ये कोणी बी निवडून येऊन. हां.
पण काय वाटतं, कोण बसलं पाहिजे म्हणजे सत्तेमध्ये?
सत्तेवर सुशिक्षित जो चांगला उमेदवार तोच बसायला पाहिजे, का ज्यांना काही समजतं बुवा चांगलं, त्यांना माहिती आहे, पूर्व इतिहास आहे त्यांचा काहीतरी याच्याशी राजकारणाची, तो तो चांगला योग्य उमे- उमेदवार आहे.
आपण आणखी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी आपण इकडे येऊयात, काही नागरिक असतील त्या बोलतील तर आपण त्यांच्याशी संवाद साधूयात या ठिकाणी. दादा, तुमचं नाव काय? काय नाव तुमचं?
मी इथला नाही आहे, बाहेर.
अच्छा, तुम्ही तुम्ही पण नाही का? अच्छा अच्छा, ठीक आहे. आपण आपण आणखी या ठिकाणी नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. काही नागरिक या ठिकाणी आहेत. काय नाव दादा तुमचं?
प्रकाश कुंभार.
अच्छा, काय वाटतं, भडगाव नगर परिषदेत कोणाची सत्ता बसणार? शिवसेना की भाजप?
भाजप.
भाजपच का?
हा मग.
म्हणजे का बसली पाहिजे असं?
म्हणजे
म्हणजे भाजपची सत्ता का आली पाहिजे? कारण अं, एकीकडे आमदार आहेत या ठिकाणी, ते प्रचार करतायत, एकीकडे भाजपचे नेते प्रचार करतात. का वाटतं तुम्हाला भाजपची सत्ता, लोकांनी भाजपला?
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं, मग चांगलं वाटतं. अरे अरे हां.
अं, काय भाजप जर सत्तेत आलं तर कशा पद्धतीने काम केले पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
चांगल्या पद्धतीने काम करावं. चांगलं.
नेमकं कोणती कामं केली पाहिजे बुवा असं?
आता काय आता काय सांगू शकत नाही, कोणतं टाका कोणतं काम करतो बा असं. हां मग आपण कसं आपण म मजूर माणसं आहे. हां.
अं, पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा आहेत, ते दहा बारा वर्षांपासून या ठिकाणी नेतृत्व करत आहेत. त्यांच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात?
मग समाधान. हो हो चांगलं.
काय नाव तुमचं?
हम बारगावचे दादा, आपला मतदान नाही.
बरं, ठीक ठीक आहे, चालेल चालेल. आपण आणखी थोडं पुढे जाऊयात. या ठिकाणी काही नागरिक आहेत, आणखी त्यांच्याशी आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूयात. अं, आणखी या ठिकाणी नागरिक आहेत, पण त्यांच्याशी बोला. क्या नाम आपका?
हकीम, शेख हकीम.
अच्छा, क्या चल रहा है, मतलब शिवसेना की भाजपा भड़गांव में?
दोनों पार्टियां आघाड़ी पर है.
आघाड़ी पर मतलब किसकी सत्ता है आपको ऐसा लगता है? आपका खुद का परसेप्शन कैसा है?
ऐसा कुछ बता नहीं सकते ना अपन.
अच्छा, ठीक है.
हाँ.
मतलब कैसा माहौल अभी फिलहाल में प्रचार चल रहा है, लोगों मतलब नेते आ रहे हैं भड़गांव में, प्रचार कर रहे हैं, क्या लगता है आपको?
दोनों पार्टी का फुल पर, प्रचार है एकदम.
अच्छा, अ, पाचूर में किशोर पाचोरा भड़गांव का किशोरअप्पा नेतृत्व कर रहे हैं, मतलब आमदार किसी हिसाब से, तो आप उनके कामगिरी पे समा समाधानी है?
हाँ. हाँ, फिर किशोर अप्पा के ना.
अच्छा, ठीक.
हाँ.
क्या नाम आपका?
बस वही है कि सही की बात है क्या?
नहीं नहीं, आप मतदान करने वाले हैं दो तारीख को, उनका मतदान अलग होने वाला है तो आपका मतदान अलग होने वाला है.
बोलो, उसके अंदर बोलो.
हाँ, तो मतदान
क्या लगता है आपको, शिवसेना विरुद्ध भाजपा लड़ाई यहाँ पे है?
यहाँ शिवसेना जोर पर है.
शिवसेना.
हाँ, और किशोर अप्पा की पार्टी एक नंबर आगाड़ी पे चल रही.
अच्छा, मतलब शिवसेना आएगी आपको ऐसा कहना है?
हाँ, हाँ, शिवसेना का ऐसा जोर चल रहा है किशोर अप्पा के नाम की वजह से.
अच्छा,
फिर अब दूसरे का जो है मन में वो अपन बोल नहीं सकते.
नहीं नहीं, आप खुद का बोल रहे हैं ना, मैं इसी हिसाब से आपको पूछ रहा हूँ.
हाँ, खुद का वो.
हाँ, किशोर
अ, शिवसेना क्यों आएगी आपको ऐसा लगता है?
हाँ, उनके काम करे लो उसे किशोर अप्पा के कि काम अच्छे है किशोर अप्पा के लोगों के लिए, जनता के लिए.
काम अच्छे है ना उनके लिए.
वो हिसाब से हम हमारे मन पास से बात बोल रहे कि उनकी पार्टी एक नंबर पे रहेगी.
ठीक, thank you. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नगर परिषद निवडणुकीच्या संदर्भात नागरिक अ, त्यांच्या हि- हिशोबाने आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसत आहेत. आणखी काही नागरिक आहेत पुढे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. अ, आपण इकडे य- येऊयात आणि नागरिक काय म्हणतात त्यांचं बोलणं म्हणजे समजून घेऊ त्यांची प्रतिक्रिया. क्या नाम आपका?
सुरेश सोनार.
काय करता काय करता तुम्ही?
शेती.
अच्छा, काय कसं आहे वातावरण सध्या भडगावमध्ये?
हे शिंदे सेनेचं पण चांगलं आहे, शिवसेना.
शिवसेना. शिवसेनाच का बा असं वाटतं तुम्हाला?
काय स्थानिक आमदार आहे, त्यामुळे स्थानिक आमदार काम का विकासाचे कामं आहेत.
मी स्थानिक आमदाराचा उल्लेख केला. आमदार किशोरआप्पा दहा बारा वर्षांपासून आमदार आहेत. अ, त्यांच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात?
हां, समाधानी.
नेमकी कोणती कामं केली, एखादं काम सांगता येईल या भागात झालेलं?
आहे. या भागात म्हणजे दोन ब्रिजचं काम चालू आहे आता ऑलरेडी. दो दोन्ही नदीवर, म्हणजे नदीवर, गिरणा नदीवर दोन ब्रिज आहेत. ते दोन्ही ब्रिजचं काम प्रगतीपथावर आहे.
क्या नाम आपका?
रशीद पठान.
अच्छा, क्या लगता है भड़गांव में किसकी सत्ता बैठेगी?
शिवसेना.
शिवसेना. शिवसेना क्यों?
ठीक, अप्पा की आमदार की वजह से.
अच्छा,
अप्पा के काम है ना तो.
क्या काम है आपका कोई? मतलब वो बहुत बताया जाता है कि आपा ने काम किया काम किया, एक आधा काम आप बोल सकते हैं?
और अप्पा अप्पा ने यहाँ ब्रिज का काम करा के दिए. तुम्हारे प्लाट एरिया में जितने ओपन प्लेस जगह थे सबों को ग्राउंड करा के दिए. किसको शादी हाल, किसको बैठने उठने को लेडीज़ों को जगह कर दी. और क्या होना इससे बढ़कर.
अच्छा, अगर शिवसेना की सत्ता हम्म, भड़गांव में आती है तो क्या करना चाहिए आपको, क्या लगता है?
अच्छा काम है. क्या रे भाई,
मतलब कैसा काम करना चाहिए ऐसा?
काम सबों को लेके चलना बस, दूसरा क्या है? और वो अप्पा में है.
अच्छा, बाबा काय नाव आपलं?
संतोष महाजन.
काय वाटतं, कोणाची सत्ता येणार भडगावमध्ये?
आता काय माहिती हो, मला काय माहिती, मला काय समजत नाही. अनाडी मी शेतकरी, आम्ही मजूर माणूस आहे. माझं त्या मला काय
मजूर आहात, दोन तारखेला मतदान करणार आहात, कसं वाटतं सध्या म्हणजे काय?
हा ते बघ ते करणार आता, बघू आता काय होतं काय नाही.
हम्म.
मतदानचं बघू आता काय होतं काय नाही. मला काय समजत.
शिवसेनेकडनं किशोरआप्पा या ठिकाणी प्रचार करतायत, तिकडनं भाजपकडनं नेते प्रचार करतायत, काय वाटतं ते?
हा जो दोघांना प्रचार होतोय, पण ज्याला पटेल त्याला.
जी, जी, चालेल.
आपण अजून काही प्रतिक्रिया जाणण्याचा प्रयत्न करून घेऊ. या ठिकाणी आपण जर पाहिलं आणखी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. नगर परिषद निवडणुकीबाबत त्यांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. बाबा, काय नाव आपलं? तुमच्या याच्यावर शिवसेना दिसतंय, कसं आहे वातावरण?
वसंत तुकाराम वाणी. हां, शिवसेनेचं चांगला आहे, एकदम फर्स्ट क्लास.
हा? कोणाची सत्ता?
शिवसेनेची.
शिवसेना. शिवसेनाच का? म्हणजे का आली पाहिजे?
काम आप्पाने खूप कामं केली आहेत बाब, बहुत कामं.
आपण कामं केली तसं.
तीन पूल होऊन गेले इथे भडगावमध्ये, एक पूल नाही होता.
आणि एकीकडे लढाई तर टफ आहे ना, तिघं नेते एकत्र आले, तिघं चौघ नेते, एकीकडे किशोरआप्पा एकटे आहेत.
येऊ द्या ना, येऊ द्या, येऊ द्या ना, येऊ द्या ना.
अच्छा, तुम्हाला वाटत नाही का काही फरक पडेल?
रावणचे शंभर लोक होते, कृष्ण भगवान आणि राम एकच होता, लक्षात ठेवायचं. <laughs> तरी पुरा पडला होता. असं आहे ते.
ठीक आहे, ठीक आहे. तुमचं नाव काय?
कामाची पावती.
माझा मधुकर तुकाराम वाणी.
अच्छा, अं, काय वाटतं सध्या भडगाव नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे, शिवसेना की भाजप?
बोला. वातावरण युतीतलंच आहे, युतीतले लोक सर्व आमने सामने उभे आहेत, परंतु त्याच्यामध्ये फक्त लोक एकच पाहतात खा स्थानिक लेवलला की ज्याचं काम चांगलं त्याला वोटिंग करायचं.
या ठिकाणी युती.
त्यामुळे आप्पाची पावती कामाची का चांगली आहे? गावाने आप्पाने या एका वर्षामध्ये एवढे कामं करून टाकले, जवळजवळ दीडशे कोटी दोनशे कोटीचे कामं केले. म्हणजे हे आपलं काय म्हणतात याला पुतळे वगैरे, नंतर शोर, नंतर तीन पूल, नंतर केटी बंधारा, नंतर लोकांसाठी खास म्हणजे शुद्ध पाणी, ऐकवाचं पाणी देणार आहे ते, ती पाईपलाईन पूर्ण होऊन गेली, पाणी बाहेर अर्ध्या ठिकाणी चालून गेले, बाकी ठिकाणी गावात राहिले अजून. त्या दृष्टिकोनातून आप्पाचं पारडं जड आहे आज.
अच्छा,
अटीतटी लढाई पण पारडं जड आप्पाचं आहे.
विरोधक तर म्हणतायत आपण विकास केला नाही असं.
विरोधक नाहीच नाही ना, विरोधक कुठं राहिले?
नाही, भाजपचे जे काही
एका युती लोकांना काय म्हणतात लोक, युतीतले कोणी आलं तर एकच युती आहे शेवटी, शेवटी त्यांचंच बसणार आहे ना. त्यामुळे युती कुठे म्हणा, आपण फक्त युती म्हणायची, विरोधक म्हणायची नाही. इथे विरोधक राहिला नाही म्हणा कोणी, आलं लक्षात?
अच्छा,
या दृष्टिकोनातून फाईट चांगली आहे.
जर पुन्हा एकदा शिवसेनेची सत्ता म्हणजे या ठिकाणी आली भडगावमध्ये तर काय केलं पाहिजे असं आपल्याला वाटतं?
अजून आमच्या मते अजून भरपूर भरपूर काम आहेत, कारण आमचं पाचोरच्या मानाने आमचं भडगावून थोडं मागेच आहे विकासाच्या बाबतीत. आता आपण म्हणे यावेळेला पूर्ण जोड इकडे लावायचा असं आपण शब्द दिलेला आहे, तसं दोघं पार्ट्यांचं जाहीरनामा कोणीच काढलेलं नाही, लोकांना काही कळत नाही.
शिवसेनेचा जाहीरनामा आता प्रकाशित झाला आहे पाचोऱ्याचा, भडगावचा तुम्ही पाहिलाय?
भडगावचं कुठं आला अजून आमच्यापर्यंत? पण तरी त्या मानाने ते म्हणतात आम्ही जे कार्यकर्ते सूचना मांडतात, इतर लोक आमच्याकडे येतात सांगायला की हे कामं चांगलं काय, ते कामं चांगलं, तुम्हाला काय करायचं याच्यावर काही नवीन काढायचं का?
अच्छा, आला नाही.
ते म्हणून आपण गार्डन्स वगैरे असे, नंतर मंडी भाजी मार्केट वगैरे असे संकुल उभं करू म्हणे, लोकांसाठी सेवा करू, असं त्यांचं म्हणणं पडले. आपल्याला लोकांना तो विकास पाहिजे, बाकीचं काही नाही. त्या दृष्टीने चांगला. आपण कुठून आला?
मी जळगावरून आलोय. सुवर्ण. Yes yes yes.
Thank you.
आपण अ, नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. नागरिक त्यांच्या पद्धतीने या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसत आहेत. आणखी या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांना निवडणुकीबाबत काय वाटतं ते आपण जाणून घेणार आहोत. बाबा, काय नाव तुमचं?
जयंतीलाल हिरालाल परदेशी.
अच्छा, सध्या नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, काय वाटतं आपल्याला, शिवसेना की भाजप?
शिवसेना.
शिवसेना. शिवसेना का आली पाहिजे असं आपल्याला वाटतं?
किशोर आप्पा पाटील आमदार आहेत. त्यांच्या नेतृत्वात जे सर्व शिवसेना बंधू उभे आहेत, ते आल्यावर गावाचा विकास होईल.
केलं आहे.
पाणी पाणी दिवाबत्ती, गटरी यांचे सर्व काम सुरक्षित चालेल. भडगाव हे एकदम सुंदर होऊन जाईल.
बाबा, काय नाव तुमचं?
त्यांनी जे सांगितलं ते
नाही, तुम्ही दोन तारखेला तुम्ही सेपरेट मत कर-, करणार आहात. खरं तर लोकशाहीमध्ये मतांना आपला स्वतःच्या जनतेच्या मतेला महत्त्व असतं. याच अनुषंगाने आम्ही तुमची प्रतिक्रिया जाणून घेतोय. नगर परिषदेत शिवसेना की भाजप?
आजच्या घडीला तर काही सांगता येणार नाही.
अच्छा,
आजच्या या पोझिशनला आता काही सांगता येणार.
काय वाटतं सध्या स्थितीमध्ये प्रचार सुरू आहे?
आता सध्या दोघं जोरात आहेत, पण आता दोन दिवस इलेक्शनला बाकी, आता काय होतं काय ते समजा. त्यातल्या त्यात किशोर आपण चांगले कामं केले.
यांनी ते सांगितलं, किशोरप्पांनी उल्ला-, उल्लेख केला, तर आपणच्या कामगिरीबाबत काय सांगा तुम्ही?
मग मी तेच आहे ना. आता चांगलं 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 कामं केलं त्यांनी.
एखादं काम तुम्हाला सांगता येईल आपल्या भागात झालेलं एखादं काम?
चांगलं चांगलं कामं केलं. हां हां.
काय नाव बाबा आपलं?
श्रावण भिका भोई,
अच्छा, काय वाटतं शिवसेना की भाजप?
शिवसेना.
शिवसेना. शिवसेना का बरं?
कारण आमदार कार्यसम्राट आहे किशोर आप्पा पाटील. हो, काम करणारा व्यक्ती आहे, खूप चांगले काम केले. आमच्या गावाला दोन नवीन पूल तयार त्यांनी मंजूर केले. हो, आणि सर्व पाचोरापेक्षा जास्त भडगावमध्ये त्यांचं जास्त लक्ष आहे आणि चोवीसचे चोवीस उमेदवार त्यांचे निवडून यायला पाहिजे. हो, आणि शिंदे साहेबांचा चांगली कामगिरी आहे. शिंदे साहेब हे खूप चांगले मुख्यमंत्री होते, तसेच उपमुख्यमंत्री आहे. फडणवीस लबाड माणूस आहे, तो नुसता चाटा मारतो आणि याला नुसता पक्ष फोडतो, याला त्याला हे घेतो आणि नुसतं आश्वासन देतो. एकच एकनाथ शिंदेसारखा मुख्यमंत्री लाभणार नाही. धनुष्यबाण बस.
काय नाव तुमचं? नाही, तुम्ही बोलत नाही. तुम्ही तुम्ही त्यांना सांगताय, तुम्ही बोलत नाही. तर आपण पाहिलं तर या ठिकाणी आणखी काही नागरिक आहेत, त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. अ, नगर परिषद निवडणुकीसंदर्भात त्यांना काय वाटतं हे देखील आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेतलं आहे. कोणी सांगितलंय की भाजपाची सत्ता बसेल, कोणी म्हणतंय शिवसेनेची सत्ता बसेल. तुम्ही मात्र हा व्हिडिओ बघतायत. अ, तुम्हाला या भडगाव नगर परिषदेत कोण बाजी मारणार याबाबत काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचं मत व्यक्त करू शकतात. खरं तर आम्ही त्या ठिकाणाहून हा व्हिडिओ सुरू केला होता आणि इथपर्यंत आम्ही पोहोचलो. हा व्हिडिओ कुठेही एडिट होणार नाही आहे, जशाचा तसा हा व्हिडिओ लावला जाणार आहे. तुमचं याबाबत, या निवडणुकीबाबत काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच अ, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज हे आमचं यूट्यूब चॅनल कृपया सबस्क्राईब करा. कॅमेरा कॅमेरामॅन इसा तडीसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, भडगाव.